आज आपण पीठ शिजवण्याचं टेन्शन न घेता एका सोप्या पद्धतीने खुसखुशीत पोह्याचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत. हे रेग्युलर आपण जे कांदा पोह्याला पोहे वापरतो तेच पोहे आहेत. आता सगळ्यात आधी हे पोहे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे. भाजले की त्याला गार होऊ द्यायचं आणि मिक्सरमधून अशा पद्धतीने एकदम बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे मोठे कण जर असतील तर ते पिठात येणार नाहीत. हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचे. आता इथे एक कप एवढं पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं गरम करायला ठेवून त्यामध्ये दीड कप एवढं पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये आता मीठ घालायचं, थोडासा हिंग घालायचा, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून एवढा पापडखार घालून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की जे पीठ घेतलेलं आहे आपण मोजून ते यामध्ये घालायचं, मिक्स करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. दहा मिनटं हे असंच ठेवायचं. दहा मिनटानंतर यावरचं झाकण काढायचं आणि हे पीठ आपल्याला मॅशरने किंवा अशा पद्धतीने हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं. गरम असतानाच मऊ करायचं. पीठ जेवढं चांगलं मऊ होईल तेवढे आपले पापड छान फुलतात. अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. पापड अगदी पातळ करायचा. याच पद्धतीने सगळे पापड मी तयार करून घेणार आहे आणि याला सुकवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता पापड मी चांगले सुकवून घेतलेत आणि खूप मस्त एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत असे आपले पोह्याचे पापड इथे तयार झालेले आहेत.